नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
20 फेब्रुवारी 2025 रोजी जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य निकाली जंगी कुस्त्यांचं आयोजन. दिनांक 20/2/2025 रोजी गुरुवारी जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदानाचं आयोजन राजे भोसले मित्रपरिवार व जिंती ग्रामस्थ यांनी केलं आहे. या निकाली कुस्त्यांच्या मैदानाचे उद्घाटक आदरणीय सौ सविता देवी राजे भोसले, नेत्या, करमाळा तालुका, तसेच आदरणीय सौ शिल्पा ठोकडे, तहसीलदार करमाळा यांच्या शुभहस्ते होणार आहे. प्रमुख उपस्थिती माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील, खासदार, माढा लोकसभा, माननीय श्री जयवंतराव जगताप, माजी आमदार, करमाळा, माननीय श्री नारायण आबा पाटील, आमदार, करमाळा, माननीय श्री विनोद घुगे साहेब, पोलीस निरीक्षक, करमाळा, तसेच कुस्ती क्षेत्रातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच जाहिरातमधील कुस्त्या व्यतिरिक्त अन्य कुस्त्या दिनांक 20/2/2025 रोजी सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत 100 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंत कुस्त्या नेमल्या जातील. तरी सर्व मल्लांनी व कुस्तीप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन राजे भोसले मित्रपरिवार यांनी केलं आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, करमाळा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.